नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मेथीचे लाडू. झटपट तयार करून घेऊया मेथीचे लाडू. आपण करत आहोत मेथीचे लाडू. त्यासाठी मेथी पावडर 2 दिवस आधी साजूक तुपात भिजवून घेतले आहे. बाकीचं साहित्य दाखवून घेत आहे. खारीक पावडर, मगज, सुंठ पावडर, पिस्ता, खसखस, बेदाणे, काजू घेतले आहेत, बदाम घेतले आहेत, डिंक घेतला आहे, कणिक ही मोठी 2 वाट्या आहे, 2.5 वाटी गूळ आहे आणि मोठ्या 2 वाट्या खोबरं मी किसून घेतलं आहे. गोवर्धन घी घेतलेलं आहे. हे घी मला अर्धा किलो आणि वरती थोडंसं 100 ग्रॅम लागण्याची शक्यता आहे. हे अर्धा किलो बरोबर तूप आहे. आता आपण आधी सुरुवात करूया. खोबरं भाजून घेऊया, नंतर हे सर्व साहित्य हळूहळू तळून घेऊया आणि शेवट गूळ पातळ करून त्याच्यात मेथी पावडर ही घालायची आणि सुंठ पावडर घालायची आणि मग मिक्सरला लावायचं साहित्य आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि मग बनवायचे लाडू. कढई तापलेली आहे. आपण आता खोबरं भाजून घेऊया. पहिले फक्त खोबरं भाजून घ्यायचं आहे, आपल्याला तूप घालायचं नाही आहे त्याच्यामध्ये. बारीक गॅस ठेवलेला आहे. खोबरं बारीक गॅसवरच भाजायचं, मोठ्या गॅसवर ते जळून जाणार. थोडासा पाहिजे तर मीडियम करू शकता, पण हलवत राहायचं आहे ते खोबरं, म्हणजे मग ते जळणार नाही. आता हे लाडूचं साहित्य आपण पौष्टिक लाडू केले ते सर्व साहित्य आहे, थोडंसं कमी जास्ती अंदाजाने घेतलेलं आहे सर्व साहित्य. मी साधारण 1 वाटी अर्ध वाटी असं घेतलेलं आहे. फक्त कणिक घेतली आहे, मोठ्या 2 वाट्या गूळ घेतला आहे 2.5 वाटी आणि मेथी ती साधारण 100 ते 150 ग्रॅम मेथी मी भिजायला घातलेली आहे. इथे बाजूला थाळा ठेवला आहे, ह्याच्यामध्ये आपण सर्व जिन्नस काढून घेऊया. लाडू झटपट तयार होतात. फक्त मेथी भिजत घालायला विसरू नका. साजूक तुपात मेथी 2 ते 3 दिवस भिजली पाहिजे. जास्ती दिवस भिजली तरी चालते, पण मग ती फ्रीजमध्ये ठेवायला लागते. हे पहा, खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण खोबरं काढून घेऊया. गॅस बारीकच ठेवलेला आहे, गॅस मोठा केलेला नाही. आता याच्यामध्ये आपण तूप घालूया, खारीक पावडर भाजून घेऊया, कणिक भाजून घेऊया. जसं तुम्हाला ॲडजस्ट होणार तसं तुम्ही भाजून घेऊ शकता. तूप मी अर्धा किलो घेतलेलं आहे.
आता इथे खारीक पावडर घालून घेतले आहे. खारीक पावडर थोडीशी भाजू द्या, मग मी ह्याच्यातच कणिक घालणार आहे. वरून फक्त थोडंसं तूप घालणार आहे. हे बघा, खारीक पावडर थोडीशी होत आली आहे. आता मी ह्याच्यातच कणिक घालून घेतली आहे आणि ह्याच्यात मी आता तूप घालून घेणार आहे. गॅस बारीकच ठेवलेला आहे, हा गॅस मोठा नाही केलेला. हे पहा, कणिक आता भाजून झालेली आहे, आपण ती काढून घेऊया. त्याचा रंग बदलला आहे. खारीक पावडर आणि कणिक असं मी एकत्र भाजलं आहे. आधी खारीक पावडर मी थोडी भाजून घेतली आणि मग आपण कणिक भाजली. आता ही आपण ह्याच बाउलमध्ये काढून ठेवूया, कारण आपल्या थाळ्यात एवढी जागा होणार नाही. आता आपण ह्याच्यात तूप घालून घेतलं आहे आणि सर्व तळून घेऊया. 100-150 ग्रॅम काजू बदाम असं घ्यायचं आहे, तुमच्या अंदाजाने घेतलं तरी पण चालणार आहे. आता पहिल्यांदा मी काजू घालून घेत आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे बरं का, गॅस मोठा नाही करायचा. थोडासा हवा तर आपण मीडियम करूया. हे परतणं किंवा तळणं हे महत्त्वाचं आहे. पाण्याचा अंश नसतो या लाडवाला, त्यामुळे हे लाडू छान टिकतात, बाहेर फ्रीजमध्ये ठेवावे लागत नाहीत आणि तोंडापुढे खरं ते एवढे राहतच नाही. आता माझी मेथी आहे ती 150 ग्रॅम आहे, मी भिजायला घातलेली. काजू बदाम हे 150-150 ग्रॅम घेतलेला आहे. खोबऱ्याच्या 2 वाट्या घेतल्या आहेत, मोठ्या 2 वाट्या कणिक घेतले आहे, 2.5 वाटी गूळ घेतला आहे.
आता आपण काजू काढून घेऊया. गॅस लहान करूया. याच्यातच आता बदाम घालून घेऊया. हे पहा, मी बदाम पण घालून घेत आहे. गॅस परत थोडासा मीडियम केला आहे. बदाम आपले होत आले की मी ह्याच्यातच पिस्ता घालून घेतला आहे. पिस्ता मी थोडाच घेतला आहे. बारीक गॅस ठेवला आहे. हा, थोडासा मीडियम करते म्हणजे आपले बदाम चांगले परतले जातील, तळले जातील. आता ह्याच्यातच मी बेदाणे घालून घेणार आहे. आता ह्याच्यातच मी मगज घालून घेतला आहे. मगज तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला. मगज घाला, टरबूज बी, सूर्यफूल बी, कलिंगड बी, हल्ली बाजारात या सर्व बिया मिळतात. आता हे आपण गॅस बारीक ठेवलेला आहे, काढून घेऊया. झालेला आहे. तर थोडा थोडा करून डिंक टाकायचा आहे, थोडा थोडा टाकायचा. गॅस मिडियम करायचा, डिंकाला हळू गॅस चालणार नाही, गॅस मोठा पाहिजे. डिंक फक्त तळताना व्यवस्थित तळा, नाहीतर दाताखाली चिकटतो तो डिंक. मग आता काढताना गॅस बारीक करायचा, परत मोठा करायचा, कारण आपलं तूप मग जास्ती तापून जातं. डिंक फुलवताना चांगला फुलवा, एवढं एक ध्यान द्या. हे सर्व साहित्य आपण ड्रायफ्रूट्स लाडू केले त्याचंच आहे, सगळं साहित्य सेम आहे. डिंक लाडू, मेथी लाडू या सर्वाला हेच साहित्य लागतं.
आता मी ह्याच्यामध्ये खसखस भाजून घेणार आहे. आता खसखस झाली की परत थोडंसं तूप घालायचं आहे, गूळ पातळ करायचा आहे, फक्त पातळ करायचं आहे, पाक करायचा नाही आहे. आणि त्याच्यात आपण मेथी पावडर भाजून घ्यायची आहे. आता ह्याच्यातच बघा मी सुंठ पावडर पण घालून घेतली आहे. आता आधी आपण मिक्सर लावून घेऊया आणि मग गूळ पातळ करूया आणि मेथी करूया, कारण गूळ पातळ करून आपल्याला लगेच त्याच्यावर घालायचं आहे. तेव्हा आधी आता आपण हे सर्व काजू बदाम पिस्ता हे सर्व मिक्सरमधनं काढून घेऊया. खोबरं हाताने चुरायचं आहे, डिंक पण हाताने चुरायचं आहे, थोडासा मिक्सरला लावणार आहे. गॅस बंद केलेला आहे. हे पहा, आपण काजू बदाम पिस्ता जे तळून घेतलं ते मी ह्याच्यामध्ये मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सर्व एकत्र आधी करून घ्यायचे. ही खसखस आणि सुंठ पावडर ही एकत्र केली आहे. आपण ह्याच्यामध्ये कणिकही घालून घ्यायची आहे. आधी हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घ्यायचं आणि मग गूळ गरम करून त्याच्यामध्ये मेथी आपल्याला घालायची आहे, कारण गूळ गरम झाला की ते लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मीठ घालून घेतलं आहे, वेलची पावडर घालून घेतली आहे. आणि आता हे थाळ्यात दिसते तुम्हाला साहित्य, ते सर्व मी घालून घेणार आहे. डिंक, एक खोबरं मी हाताने करणार आहे. ही कणिक उरलेली मी ह्याच्यात घातली आहे. मग आपण गूळ गरम करायचा आहे आणि मग घालायचा आहे. हे पहा, डिंक मी हाताने चुरून घेत आहे, तसंच खोबरंही हाताने चुरून घेणार आहे. आणि मग हे सर्व आपण कढईत घालायचं आहे. आता ह्याच्यात म्हातारे आले आहेत ते आपण काढून घेऊया. खोबरं आणि डिंक असं मिळून एकत्र करायचं आणि बारीक करून घ्यायचं. ह्याच्यात थोडीशी कणिक पण आहे. हाताने डिंक चुरला जातो.
हे पहा, हे सर्व मिश्रण मी एकत्र आता ह्याच्यात घालून घेत आहे. हे बघा, कढईतलं सर्व साहित्य आधी मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गूळ घातल्यावर आपल्याला वेळ मिळत नाही, कोमट कोमट लाडू वळावे लागतात. आता करूया गूळ पातळ आणि मेथी त्याच्यात परतून घेऊया आणि या मिश्रणामध्ये घालून घेऊया आणि लाडू वळूया. कढईमध्ये तूप घालून घ्यायचं आहे. मला अर्धाच्या अर्धा किलो तूप लागलेलं आहे बरं का, बरोबर अर्धा किलो तूप लागलं. आता हा गूळ घेत आहे. गूळ चिरून घेतला आहे तरी तो बाउलमध्ये काढल्यामुळे घट्ट बसून गेला आहे. शक्यतो बारीक चिरून घ्यायचा म्हणजे पटकन पातळ होईल तो गूळ, कारण आपल्याला पाक नको आहे, फक्त पातळ हवा आहे. आपण ड्रायफ्रूट्स लाडू केले तेव्हा कच्चा गूळ वापरलाय, कच्चा गूळच मिक्सरमधनं काढून घेतला. हाताशिवाय पर्याय नाही. गॅस बारीक बारीक म्हणजे एकदम बारीक नाही, मीडियम ठेवला आहे, मोठा पण ठेवायचा नाही आहे. याला एक 5 मिनटं लागतील. मग आपण ह्याच्यात मेथी घालून घ्यायची आहे. मेथी पावडर जी आपण भिजवून ठेवली ती घालून घ्यायची. हे पहा, गूळ आता पातळ व्हायला लागलेला आहे. गूळ पातळ झाला की मेथी पावडर जी भिजवली आहे ती घालून घेणार आहे. गॅस बारीक करायचा आहे, गॅस मोठा ठेवला तर पाक व्हायला लागेल, आपल्याला पाक नको आहे. आता आपण ह्याच्यात मेथी पावडर घालून घेऊया. ही बघा, मेथी पावडर मी भिजवली होती तुपामध्ये, ती आता घालून घ्यायची आहे. ती आता जास्ती आहे थोडी, मी 50 ग्रॅम जास्ती भिजवले, 100 ग्रॅमच मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. आता हा अंदाज आहे माझा.
बास, एवढी मेथी पावडर आपल्याला खूप झाली. आता गॅस लहानच ठेवला आहे, मोठा नाही केला आहे, कारण मोठा केला तर आपल्याला गुळाचा पाक नको आहे, गुळाचा पाक तयार होईल. हे थोडंसं परतू द्या फक्त. आता मेथी पावडर घातल्यामुळे काय होईल, आपला गूळ थोडा गार होईल, म्हणजे तो पाकाकडे झुकणार नाही. हे पहा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आपण आता हे त्या कढईमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपण जे मिश्रण एकत्र केलं आहे त्याच्यावर घालून घेऊया. हे पहा, आपण हे मिश्रण आता ह्याच्यामध्ये घालून घेत आहोत. आता हे मिश्रण पटापट ढवळायचं आणि कोमट कोमट लाडू वळून घ्यायचे. नाहीतर तुम्हाला पाक जमणार नसेल तर ह्याला सुद्धा कच्चा गूळ चालून जातो, फक्त मेथी भाजून घ्या. हे पहा, आपलं गूळ घालून सर्व मिश्रण एकत्र झालं आहे. आता गरम गरम आपण ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे गार होऊ द्यायचं नाही आहे, नाहीतर मग ते घट्ट बसून राहील, कारण आपण गूळ गरम केला आहे. हे पहा, मी इथे लाडू ठेवलेले आहेत. असे मी सर्व या पद्धतीने लाडू वळून घेत आहे आणि मग किती लाडू होतात ते आपण पाहूया. हे पहा मंडळी, या पद्धतीने बनवले आपण मेथीचे लाडू. एकदम सुंदर झाले आहेत, झकास झाले आहेत, चवीला खूप भन्नाट झाले आहेत. या बरं सर्वांनी लाडू खायला. अश्विनीच्या स्वयंपाकघरात लाडू तयार झालेले आहेत. डिंक आणि मेथी या दोन्हींना सामान साधारण साहित्य आपण जे घेतो ते सारखंच लागतं. त्याच्यात थोडंसं कमी जास्ती केलं तरी अंदाजाने सुद्धा तुमचे लाडू एकदम सुंदर होणार. फक्त मेथी आणि डिंक हाच काय तो फरक असतो. डिंकाच्या लाडवात सुद्धा मी 1 चमचा मेथी भिजवून घालते, कोणालाही कळत नाही, पण लाडू डिंकाचाही सुंदर लागतो. आता हे मेथीचे लाडू आहेत त्यामुळे ह्याच्यात मेथी थोडी जास्ती आहे. मी 150 ग्रॅम मेथी याच्यामध्ये घातलेली आहे. ती तुपामध्ये आधी 2 दिवस भिजवून ठेवले आहे आणि मग लाडू तयार केले आहेत.
चला तर मग हे लाडू आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय. आता आपण मेथीचा लाडू खाऊया. चला या या या.